मला फक्त एवढंच म्हणायचं की ज्यावेळी आपण निवडून येतो, सरपंच म्हटलं तरी नाही म्हटलं तरी सुद्धा कुठेतरी तुमची पक्षाची मिरासदारी कुठेतरी असतेच मनामध्ये. पण ज्यावेळी निवडून देतो त्यावेळी आम्ही निवडून देतो. म्हणजे तिथे आता तुमची 17 जण असतात ना, किती, पण तरीसुद्धा आधी ती मंडळी निवडून देणारे आम्हीच असतो. निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट महाजन, आम्ही जसं सत्ताधारी पक्षांना मतं देतो तसं आम्ही विरोधी पक्षाला सुद्धा मतं देतो. त्यामुळे निवडणूक संपल्यानंतर ही तुमची जबाबदारी आहे की तुम्ही एकत्र येऊन काम करायचं. तिथे रणधुमाळी जर असेल तर सरकारचा आम्हाला उपयोग काय होणार? तर त्यामुळे तुम्ही सरपंचांना जो तुमच्या विरुद्ध जो पडलेला आहे त्याला बरोबर घेऊन काम करायला पाहिजे. आम्हाला तुम्ही तो धडा घालून दिला तर आम्हाला काहीतरी, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती आहे, धडा हा नंतरचा, आमचं तुम्ही भलं करताय की नाही. आणि हा कोणाला काय त्यांचं म्हणणं आम्ही दोन विरोधी पक्षच आमच्यात घेतले. महाजन <laughs> गिरीश कठीण आहे. तर ही आपली खरंच जबाबदारी आहे की तुम्ही जोपर्यंत मला एक सबळ विरोधी पक्ष नसेल जो मला प्रश्न विचारणार असा कोणी समोर असेल तर मला मी काम करत असताना माझ्यावर तो अंकुश राहणार. पण तुम्ही बरोबर जर काम करत असाल तर आमची जी मनीषा आहे, आम्ही गावातली लोकं असेल, शहरातली असेल, देशातली, राज्यातली, सरतेशेवटी आम्ही निवडून कशासाठी दिलं? आमच्या भल्यासाठी, तुमच्या नाही. तर त्यामुळे आमचं भलं पहिलं चिंता ही तुम्हाला सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. एक तर तुम्हाला कोणी गुळ खोबरं दिलंय का निवडणुकीला उभं राहा म्हणून? पत्करल्यानंतर तुम्ही ही जबाबदारी मग तुम्ही डावलता कामा नये. लंगोटी नेसून यायचं आणि लंगोटी नेसूनच मरायचं. दुसऱ्या दिवशी तुमच्या अंगावर सूट असेल, तुमची प्रॉपर्टी वाढत असेल. मुंडे साहेब अगदी वेळेवर आले आहेत. ये इकडे, इकडे या, इकडे या, इकडे या.
उशिरा का आलात जरा सांगा पहिल्यांदा.
मी माझ्या भाषणात सांगतो, आपल्याला उशीरपर्यंत थांबावं लागेल तुम्हाला.
नाही नाही, भाषणात नाही, तुझ्या भाषणाला मी कोणाला मी थांबणार नाही. उशिरा का आला?
खरं तर नानांच्या समोर पुढारी जरी असलो तरी खोटं बोलता येत नाही. पण खरं सांगतो, थोडासा पँक्रियाचा आणि इंटेस्टाईनचा आजार आहे आणि सकाळी आज ती अपॉइंटमेंट होती, त्या अपॉइंटमेंटला थोडासा उशीर झाला, त्यामुळं मी उशीर आलो.
इथे ह्याच्या मागे वाकलेलो कळणार नाही. पुढारी मंडळींचं मी नेहमी एक कधीतरी नेहमी सांगत असतो की आपण ज्यावेळी संचय करतो तो आपण संचय किती करावा. म्हणजे हे मी राजकारण्यांपुरतं मर्यादित नाही, एरवी सुद्धा म्हणतो की संचयाचे एक असेसमेंट असते मनामध्ये, आपल्याला आपण ठरवतो की आयुष्यभरामध्ये एवढं लागणार आहे, तेवढं आपण एकदा कमावलं की त्याच्यानंतर काही कमवण्याची गरज नसते. आपण एकदा विश्वास ठेवला की आपण मरणार आहोत की मग नंतर तो संचय काय उपयोगाचा नसतो. त्याच्यावर फक्त एकदा विश्वास ठेवायचा की आपण मरणार आहोत, त्यावेळी सुंदर काम करण्यासाठी आपल्याकडे किती वेळ उरलेला आहे हे आपल्याच्या लक्षात येतं. तुमच्यापाशी नेमका किती, मग अशी कोण मकरंद म्हणाला की तू गिरीश म्हणाला, आपल्यापाशी वेळ किती आहे, तो वेळ एकदा तुमच्या लक्षामध्ये आला की मग तुम्हाला ते काम करण्याची ती जिद्द. मला पुढच्या वेळी निवडून यायचं म्हणून चांगलं काम करायचं नाही, मी निवडून आलेलो आहे त्यामुळे माझी ही जबाबदारी आहे, मला चांगलं काम करायचं आहे, तेवढं तुम्ही निश्चित कराल.